नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले पंच्याण्णव क्विंटल, जास्ती दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार बासष्ट रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले दोन हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती येथे अवकालेले दोन हजार चारशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर आठ आठ हजार पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे सतरा रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी बीड येथे अवकालेले सहाशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अडतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मौदा येथे अवकालेले दोनशे दहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे अवकालेले अठरा हजार बेचाळीस क्विंटल, जास्ती अठराशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जातं एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. मग तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले आठशे चौदा क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. मग तसे पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर येथे अवकालेले तीनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार.